ओम साईराम. अश्विनी लेडीज टेलरमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत डबल कटोरी, ते पण बत्तीस साईजची. म्हणजे आपण जे वाढीव कटोरी काढून गोल कटोरी जी काढतो तर त्यामध्ये दोन भाग असतात. जे कटोरी आहे ना त्यामध्ये दोन भाग असतात. दोन भाग म्हणजे अर्धा कटोरीचा वरचा भाग असतो आणि क्रॉसपट्टी सारखा नॉर्मल असा छोटासा खाली असतो, त्याच्या खाली क्रॉसपट्टी असते, त्याला असं डबल कटोरी असतं. ठीक आहे, तर त्याचं कटिंग मी तुम्हाला आज दाखवणार आहे. व्हिडिओ पण खूप मस्त झालेला आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघायचा आहे आणि व्हिडिओला प्रत्येकाने लाईक करून त्या म्हणजे सबस्क्राईबचं बटन दाबायचं आणि त्यासमोरचं बेलचं बटन प्रेस करायचं, जेणेकरून नवीन व्हिडिओ आला की त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळत असते. तर खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला डबल कटोरीचं म्हणजे टू पीस, तर कोणी कोणी डबल कटोरी म्हणतं, कोणी कोणी टु पिस कटोरी सुद्धा म्हणतं त्याच कटोरीला. ठीक आहे, तर त्याचं आपण कटिंग करायला सुरुवात करूया. ब्लाऊजची मापं समजून घेऊया, त्यानंतर पेपर कटिंग करूया आणि पेपर कटिंग झाल्याच्या नंतर आपण ब्लाऊज कटिंग सुद्धा करून टिचिंग सुद्धा करून दाखवणार आहे. तर व्हिडिओ नक्की बघायचा आहे सर्वांनी. ठीक आहे, चला सुरुवात करू.
तर कटोरी ब्लाऊज मापे, तर उंची छा उंची घेतली, छाती, कंबर, शोल्डर, मुंडा हे सर्व मापं घेतलेले आहेत मी आणि तुम्ही पण हे तुमच्या ब्लाऊजवरून मापं घ्यायचे आहेत. आणि आता त्यामध्ये ॲड कसं करायचं तर पहा, पूर्ण उंचीमध्ये एक इंच ॲड करायचं म्हणजे आपल्याला चौदा इंच उंची घ्यायची. त्यानंतर बत्तीस छाती आहे, बत्तीसचा चौथा आठ आणि प्लस आपल्याला शिलाई मार्जिन दीड इंच. ठीक आहे, तर हे किती झालं टोटल साडेनऊ. ओके, तर इथं असं आपलं म्हणजे साडेनऊची घडी पडेल. ओके, त्यानंतर आहे कंबर, कंबर आहे अठ्ठावीस, अठ्ठावीसचा चौथा सात आणि प्लस पाठीचे टक्स आणि दीड इंच शिलाई मार्जिन म्हणजे हे झालं आपलं टोटल माप दीड इंच. ठीक आहे, तर शोल्डर साडेपाच घेतलंय, मुंडा पावणे सहा घेतलाय, गळा रुंदी सव्वा दोन घेतली आहे, पुढचा मागचा गळा हे अर्धा अर्धा इंच ॲड करायचं. ठीक आहे, त्यानंतर हात उंची हात रुंदी असं मी ब्लाऊजची मापं घेतलेली आहेत. तर आता आपण ही ब्लाऊजची मापं आहेत ती समजून घेतली असतील. तर आता आपण पेपर कटिंग करायला घेऊया. तर पहा, ओपन बाजू इकडे आहे आणि बंद बाजू समोर आहे. तर बंद बाजूवरती आपल्याला टाकायची आहे पूर्ण उंची. तर पूर्ण उंची किती आहे आपली तेरा, त्यामध्ये आपण एक इंच ॲड करायचं म्हणजे चौदा इंच घ्यायचं. ठीक आहे, त्यानंतर शोल्डर टाकायचं असं इथं साडेपाच इंच. ओके, त्यानंतर गळा रुंदी सव्वा दोन घेतली. आता ही सव्वा दोन का घेतली तर माझा मागचा गळा जो आहे तो डीप आहे, त्यामुळे सव्वा दोन गळा रुंदी घेतली म्हणजे शोल्डर उतरत नाहीये. त्यानंतर मुंडा घेतला पावणे सहा आणि इथं आता खून केली पावणे सहाची पण इथं पण. आणि आता हे माप आपल्याला सेम आहे का चेक करायचं हे पाच. त्यानंतर असं स्टेप पकडायचं आणि इथं आपल्याला छातीचा चौथा आठ आणि शिलाई मार्जिन दीड इंच टाकून अशी रेषा मारून घ्यायची. ठीक आहे, तर हे झालं आता आपलं छातीचं घडी. त्यानंतर इथं आपल्याला कमरेचा चौथा टाकायचा. तर कमरेचा चौथा आहे सात इंच, अठ्ठावीस कंबर आहे ना, मग सात इंच आणि एक इंच पाठीचे टक्स, दीड इंच शिलाई मार्जिन. आडवी रेषा मारून घ्यायची आणि शिलाई मार्जिनची सुद्धा उभी रेषा मारून घ्यायच्या दोन. ठीक आहे, तर आता पेपर कटिंग समजून घेत चला मैत्रिणींनो. पेपर कटिंग परफेक्ट आलं की तुम्हाला ब्लाऊज स्टिचिंग करता खूप सोपं जात असतं ब्लाऊज स्टिचिंग करायला. त्यानंतर आता आपण टाकूया मुंड्याचा आकार. तर पुढच्या मुंड्याचा आकार एक इंच, एक इंच आणि मागच्या मुंड्याचा आकार दीड इंच. त्यानंतर जे मुंड्याची आपण सरळ उभी रेषा मारली होती त्याचा सेंटर काढून पुढील मागील मुंड्याला आकार द्यायचा. तर मुंड्याला आकार द्यायला व्यवस्थित शिका हा. त्यानंतर बघा असा आकार दिलेला आहे. आता पहा इथं मी पुढचा गळा सहा आणि त्यामध्ये अर्धा इंच ऍड केले, तर इथं गळा रुंदी आता अडीच घेतलेली आहे, वरती सव्वा दोन घेतली आहे. ओके, हे पहा असं गोल आकार द्यायचा. आता इथं फक्त पुढचा गळा निघाला. आता आपण इथं क्रॉस पट्टीला माप टाकूया, साडेतीन हुकाच्या बाजूला आणि फिटिंगच्या बाजूला अडीच इंच. त्यानंतर ही रेषा मारून घेतली आणि खाली क्रॉस पट्टीला आकार दिला असा. ओके, तर इथं क्रॉस पट्टी आपली असते. त्यानंतर क्रॉस पट्टीचा सेंटर काढला तिरकी रेषेचा, ही एक माप आणि इथं अडीच इंचावरती इथं एक माप निघाले आपलं आणि गळ्याच्या तिथे एक इंच. ओके, तर हे तीन माप आपल्याला सापडलेले आहेत. आता इथं आपल्याला क्रॉसपट्टीला गोल सॉरी कटोरीला गोल असा आकार द्यायचा आहे. ओके, तर गोल असा कटोरीला आकार दिलेला आहे. आता जे कटोरीला आकार दिलाय त्याचा आपल्याला मोजून घ्यायचं आणि इथं तीन भाग करायचे. आता हे साडेसात भरलेलं आहे टोटल, तर आपलं सहा निघालं असतं तर आपण दोन दोन इंचानी तीन भाग केले असते, बरोबर. तर काय करायचं इथं आता बघा दीड इंच जास्त आहे म्हणजे साडेसात. आता इथं आपल्याला काय करायचं आहे अडीच अडीच इंचाचे, हे पहा अडीच इंच इथं, अडीच इंच इथं आणि पाच इंच झालं आणि हे अडीच इंच म्हणजे किती झालं आपलं हे साडेसात इंच. लक्षात आलं? असं तीन भाग करायचे डबल कटोरीला आणि त्यानंतर इथं दीड इंचावरती एक खून करायची, इथं सेंटर काढायचं याचा, हे पहा इथं. त्यानंतर खालच्या जे माप टाकले आपण तिथं पण एक सेंटर काढायचा असा. ओके, तर आता हे आपलं पूर्ण आखून झालंय. आता आपण हे कटिंग करून घेऊया. ओके, तर व्यवस्थित लक्ष देऊन बघा. कटोरीचे मी तीन भाग काढलेले जे आहेत मैत्रिणींनो ते आपल्याला डबल कटोरीसाठी लागणार आहेत, म्हणून मी परफेक्ट असे माप काढलेले आहेत. तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमच्या मापावरती काढू शकता. ओके, तर पहा कटिंग झालेलं आहे आपलं, व्यवस्थित लक्ष देऊन बघा. आता पहा आपण काय करूया, मागचा गळा टाकूया. तर सव्वा दोन गळा रुंदी टाकली, मागचा गळा टाकला मी दहा आणि अर्धा इंच प्लस केलं. त्यानंतर इथं गळा रुंदी अडीच इंच घेतलेली आहे आणि वरती सव्वा दोन घेतली म्हणजे शोल्डर उतरत नसतं, तर दहा इंच म्हणजे खूप डीप आहे गळा, त्यामुळे मी सव्वा दोन गळा रुंदी घेतली. आता चौकोनी गळा आहे तो कट करून घेतला, मागील भाग रेडी झाला. आता आपण पुढचा गळा कट करून घेऊया, त्यानंतर पुढचा मुंडा कट करून घेऊया. ओके, त्यानंतर क्रॉसपट्टी कट करून घेऊया, जिथं आकार दिलाय तिथं. तर क्रॉसपट्टी पण आपली रेडी झालेली आहे. आता आपण कटोरी कटिंग करूया. ओके, हे पहा असं, तर मुंड्याचा आकार व्यवस्थित झालाय, बाजूला ठेवूया आणि ही कटोरी अशी कट करायची इथं. लक्षात आलं? आता आपण ही कटोरी आता आपल्याला डबल करायची. आता ही जसं आपण वाढून घेत असतो, हे पहा असं ठेवून आपण साईडने वाढून घेतो, बरोबर. आता तेच करायचं पण थोडासा बदल करायचा. इथं बघा, इथं काय करायचं आपल्याला एक इंच मध्ये वाढून घ्यायचंय. आता हे का व्यवस्थित बघा मी कसं ठेवलेलं आहे, तर हे असं एक इंच वाढून घ्यायचंय आपल्याला आणि हे सर्व बाजूने आपल्याला जसं आहे तसं आखून घ्यायचं. व्यवस्थित बघा, हे जे दोन मी मध्ये दिलेले आहेत राऊंड ते आपल्या सिलाईसाठी लागणार आहे आपल्याला मध्ये, म्हणून दोन भाग आपल्याला जोडायचे म्हणून. तर हे जास्त हलत होतं म्हणून मी इथं टाचणी लावून घेतलेली आहे.
हे पहा अशी. ओके, आणि आता काय करायचं, जसं आहे तसं आपल्याला कटोरी सर्व बाजूनी आखून घ्यायची. जसं आपण रेग्युलरची कटोरी आखून घेतो तशी ही पण कटोरी आखून घ्यायची, लक्षात घ्या. आणि जसं ती कटोरी वाढवतो त्याच पद्धतीने ही पण कटोरी आपल्याला साईडने वाढवायची. आता इथं बत्तीसची आहे तर मी सव्वा एकने वाढवते. ओके, त्यानंतर या बाजूला पण सव्वा एकने वाढवते. हे पास आणि ही रेषा मारून घेत असतो आपण, बरोबर. तर आता ह्या रेषेचा आपल्याला सेंटर काढायचा. ओके, आणि आता इथून खाली दीड इंच हे माप आपल्याला कोणत्या पण ब्लाऊजला घ्यायचं असतं. ओके, त्यानंतर काय करायचं बघा, हे पॉईंट जुळून घ्यायचे आपल्याला तिरकी रेषा मारून, हा पण पॉईंट जुळून घ्यायचा, हे पहा असा. ओके, त्यानंतर बघा गळ्याच्या तिथला पण पॉईंट आपल्याला इथं तिरकी रेषा मारून जुळून घ्यायचा आहे, हे पहा असं. आता बघा इथं आपल्याला पाव इंच वाढवायचे आणि जसं आपण कटोरीला आकार देतो त्याच पद्धतीने इथं आपल्याला आकार द्यायचा आहे. ओके, तर इथं आपली झालेली आहे आता डबल कटोरी. आता थोडक्यात बघा, हे जे मधलं आहे एक इंचाची पट्टी ते आपलं शिलाईसाठी जाणार आहे म्हणून हे एक्स्ट्रा घेतलेलं आहे. आता आपली कटोरी म्हणजे सर्व बाजूने आखून झाली. आता मी बघा कसं कटिंग करते व्यवस्थित बघा. एक्स्ट्राची एक इंचाची पट्टी जी आहे ती आपल्याला तुम्ही नाही कट केली तरी चालेल, पण मी तुम्हाला कटिंग करून नंतर ते टिचिंग पण करून दाखवणार आहे. तर पहा हे जे आहे आपल्याला कटिंग करायचं आहे आता इथं, म्हणजे आपली डबल कटोरी निघत असते, तर त्या अगोदर मी तुम्हाला इथला टक्स सांगते. तर पहा आपला टक्स असतो, जसं आता आपण रुंदी दीड इंच ठेवतो तर उंचीचं माप आपण अडीच किंवा पावणे तीन घेत असतो, तर ते इथं घ्यायचं नाही. जे आपण पॉईंट काढलेला आहे वरती रेषेचा सेंटर तिथपर्यंतच आपला हे टक्स घ्यायचा असतो, जेवढा असेल तेवढा. आता पहा हे दोन भाग मी वेगवेगळे करते आणि जे मधलं एक इंचाचं आहे हे कट नाही केलं तरी चालेल, पण मी तुम्हाला इथं कटिंग करून दाखवते. ओके, तर नंतर मी तुम्हाला कटिंग ब्लाऊज पिसावरती ठेवून पण दाखवणार आहे, त्यावेळेस आपल्याला हे मध्ये कट करून टाकायचं असतं. ओके, तर ही आपली अशी कटोरी असते अगोदरची, बरोबर, आणि ही एक इंचाची एक्स्ट्रा निघालेली आहे. ठीक आहे, तर हे आपलं शिलाई मार्जिन आहे म्हणून एक इंचाची पट्टी आपली निघालेली आहे. तर हे कटिंग तुम्हाला कळलं असेल अशी अपेक्षा करते. ओके, तर पुढच्या भागामध्ये मी तुम्हाला याचं कटिंग सुद्धा दाखवणार आहे ब्लाऊज पिसावरती ठेवून. तर पहा हा जो टक्स आहे असा असतो आपला. टक्सची रुंदी दीड इंचच ठेवलेली आहे, उंची जेवढी असेल तेवढी घ्यायची आहे आपल्याला, आपण अगोदर माप टाकलं होतं ना त्यावरतीच. ओके, त्यानंतर बघा आता आपलं आहे बाकी बाही. तर पहा असा पेपर घ्यायचा आहे आपल्याला आणि उंची आहे आता माझे हात उंची आहे चार, तर माझी साधी बाही आहे त्यामुळे मी दोन इंच ऍड करते इथं. आणि इथं छातीचा चौथा घेत असतो तर त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच ऍड करायचं आणि इथे पण हात उंची जसं इकडे टाकलं तसं त्या साईडला पण आपल्याला हात उंची टाकायची आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा. ओके, तर हात उंची चार आहे, तर इथं आपल्याला आता कॅप हाईट घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला मुंडा खोली घ्यायची आहे दोन इंच. ओके, त्यानंतर बा पहा मुंडा खोलीपासून आतमध्ये आपल्याला घ्यायचा आहे एक इंच. ओके, आणि इथं पण एक इंच.
लक्षात आलं? त्यानंतर इथं पण असे तीन पॉईंट काढायचे एक एक इंचाचे. त्यानंतर जे एक एक इंचा तीन पॉईंट काढले त्याचा आपण सेंटर काढून घ्यायचं आहे, रेष मारून घ्यायची आणि सेंटर काढून घ्यायचं हे पहा असा. ओके, इथं आणि काय करायचं, जे सेंटर काढलाय त्याच्यावरती अर्धा इंच, खालच्या साईडला अर्धा इंच, म्हणजे हे दोन्ही माप झालं आपलं एक इंचाचं. आता आपण पाठीमागील मुंड्याला असा आकार द्यायचा बाहीला, त्यानंतर पुढच्या मुंड्याला म्हणजे पुढच्या साईडचा जो मुंड्याचा भाग येतो आपल्या मुंड्याला बाही जोडायला तो असा द्यायचा. आणि कॅप हाईट पासून म्हणजे जी मुंडा खोली आहे आपली तिथून खाली अशी तिरकी रेषा मारून घ्यायची. तर आपली बाही पण आखून झालेली आहे. आणि आता कटिंग करून घेऊया. अगोदर मागील भाग कट करायचा बाहीचा, त्यानंतर पुढील घडी उघडून. ओके, लक्षात ठेवायचं, हे खूप महत्त्वाचं आहे, विसरायचं नाहीये. तर आपली बाही पहा खूप मस्त निघालेली आहे, मागील भाग आणि हे कटोरीचे भाग आहेत. ओके, आणि ह्या मुंडा, त्यानंतर क्रॉसपट्टी. तर कटिंग झालेलं आहे मैत्रिणींनो. खूप लवकरच तुमच्यासोबत मी याचा कटिंगचा ब्लाऊज कटिंगचा सुद्धा व्हिडिओ सोडणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.